APN news, सत्य आणि सकारात्मक.
Happy birthday to you. Happy birthday to you.
नाथ षष्ठी निमित्त अमरगडचे महंत संत माऊली महाराज यांचे भजन व कीर्तनात भक्तगण रंगून गेले. याबाबत सविस्तर असे की, महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र पैठण येथे नाथ षष्ठी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त राष्ट्रसंत ईश्वरसिंह महाराज संस्थान अमरगड, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथील महंत संत माऊली महाराज यांचे दिनांक 30 मार्च व 31 मार्च रोजी भजन व कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचप्रमाणे 1 एप्रिल रोजी काल्याचे कीर्तन झाले. त्यानिमित्त महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. ही व्यवस्था चंद्रकलाबाई बाबूराव राठोड, अच्युत jadhav, इंजिनियर राजू jadhav, यमुनाबाई व लीलाबाई या परिवारांनी मिळून महाप्रसाद बनवला होता. या प्रसंगी सेवानिवृत्त तहसीलदार मुलचंद pawar व भरत श्यामानाईक राठोड, शिवम bharat rathod व वारकरी मंडळी यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. APN news साठी अर्जुन नुळसावत, पैठण.
APN news, सत्य आणि सकारात्मक.